नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या कथेचे लेखक आहेत कुमार. आज जी कथा मी घेऊन आलो आहे ती कथा एका सत्य घटनेवर आधारित आहे. सदर घटना ही राजस्थानातील जैसलमेरमध्ये राहत असलेले अविनाश ह्यांचे मित्र हरीश आणि त्यांची पत्नी आशा ह्यांच्या सोबत घडली होती. त्यांच्या जीवनात असं काय भयंकर घडलं बघूयात. कथेला आता सुरुवात करू. नमस्कार, मी अविनाश. माझे राजस्थानमधील जैसलमेर जिल्ह्यात हॉटेल आहे आणि उंट भाड्याने देण्याचा व्यवसाय देखील आहे. ह्या व्यवसायात माझा मित्र हरीश भागीदार आहे. तसे हरीश आणि मी आम्ही दोघे लहानपणापासून एकत्र असल्याने जिगरी दोस्त आहोत. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर नंतर महाविद्यालयीन शिक्षण सुद्धा आम्ही एकत्र केलं. त्यानंतर आम्ही व्यवसाय सुरू केला. काही दिवसातच लग्नासाठी आमच्या घरचे आमच्या मागे लागायला सुरुवात झाली. तसे आमच्या इकडे लग्न लवकर करतात, म्हणजे मुलगा 20-22 आणि मुलीने 18वे वर्ष ओलांडले की तिचे हात पिवळे करायच्या मागे लागतात. तेच आता आम्ही पण भोगत होतो. पण ह्यामध्ये सर्वात पहिला नंबर लागला तो माझा मित्र हरीशचा. मला अजूनही आठवतं जेव्हा मी, हरीश, त्याचे आई-बाबा असे आम्ही चौघे आशाला पाहायला गेलो होतो तेव्हा पाहता क्षणी हरीशने आशाला पसंत केलं होतं आणि जागेवरच होकार कळवला होता. साधारण 1990चं ते साल होतं. इतक्या जुन्या काळात मुलीची काय इच्छा आहे ह्याला फारसं महत्त्व नव्हतं. तिला मुलगा पसंत आहे की नाही हे बहुधा जाणून घेतलं जायचं नाही. आई वडील जिकडे ठरवतील आणि ज्या मुलाच्या गळ्यात वरमाला घालायला लावतील त्या मुलाच्या गळ्यात तिनं मान खाली घालून वरमाला घालायची असं काहीसं ठरलेलंच होतं. साधारणपणे 8 दिवसातच मुलीकडील लोकांनी लग्नाचा मुहूर्त काढला. ठरलेल्या तारखेला हरीश आणि आशाचे लग्न लावून दिले गेले. दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला. पण म्हणतात ना, सुख सर्वांना सारखंच मिळतं असं नाही. आणि नेमकं तसंच झालं. हरीशच्या जीवनात एक भयंकर वादळ त्याची वाट पाहत होतं. लग्नाला आता 1.5 महिना उलटून गेला होता. आशा आता संसारात रमू लागली होती. पण कितीही झालं तरी लग्न झालेल्या स्त्रीला माहेरची, आईवडिलांची आठवण येत नाही असं होत नाही.
आशाचे पण तेच झाले होते. पण नवऱ्याला सांगणार कसं की मला माहेरी जायचंय. पण तिची मनात होत असलेली चलबिचल आणि आशाने मनात काहीतरी दडवून ठेवले असल्याचे हरीशने ओळखले आणि त्याने तिला विचारले, आशा, काय झालं? तुला मला काही सांगायचंय का? आशाने फक्त मानेने नकार दिला, पण तिचे डोळे काहीतरी वेगळे सांगत होते. हे बघ आशा, तू माझी पत्नी आहेस. तुला काय हवं नको हे पाहणं माझं कर्तव्य आहे. तू मोकळेपणाने बोल. तुला काही हवंय का, की काही त्रास होतोय? हरीशनं विचारलं. हरीशचं बोलणं ऐकून आशाच्या डोळ्यात पाणी आलं. मला आईबाबांची खूप आठवण येतेय, मला माहेरी जायचंय, आशा गहिवरलेल्या स्वरात म्हणाली. तिला असे रडून हे सांगताना पाहून हरीशला हसू आलं. <laughs> अगं वेडे, रडतेस काय? आपण उद्याच जाऊ तुझ्या आईबाबांकडे. मी येतो तुला सोडायला, मग तर झालं, हरीश म्हणाला. तसे आशा खुश झाली. दुसऱ्या दिवशी हरीशने मला फोन करून रात्री घडलेलं सर्व सांगितलं. मी पण त्याला हाच सल्ला दिला की वहिनींना माहेरी घेऊन जा, इकडे मी सगळं पाहतो. ठरल्याप्रमाणे हरीश दुसऱ्याच दिवशी आशाला घेऊन त्याच्या सासरी गेला आणि जावयाचा पाहुणचार म्हणून तिथे चांगले 2 दिवस राहिला. तिकडून आल्यावर तिकडे झालेला त्याचा पाहुणचार त्याने मला अगदी सविस्तर सांगितला. एकंदरीतच माणसे चांगली होती. आशाला माहेरी जाऊन आता साधारणपणे 6 दिवस झाले होते. एके सकाळी साधारण 11ची वेळ असेल ती, हॉटेलमध्ये हरीशच्या सासऱ्यांचा फोन आला. जावई बापू, तातडीनं तुम्ही इकडे आलात तर बरं होईल. आशा. सासऱ्यांनी वाक्य मध्येच तोडलं. बाबा, असं का म्हणत आहात आपण? काही झालंय का आशाला? चिंताग्रस्त स्वरात हरीशनं विचारलं. तुम्ही आधी इकडे या लवकर, फोनवर नाही सांगता येणार. इकडे पोचलात की सर्व सांगतो. इतके बोलून सासऱ्यांनी फोन ठेवून दिला. फोन झाला तसे हरीश चिंताग्रस्त आणि भयभीत होऊन तिथेच मटकन खाली बसला. त्याची झालेली अवस्था पाहून मी त्याला काय झालं विचारलं असता त्यानं सांगितलं की त्याला लगेच तातडीनं आशाच्या माहेरी बोलावलंय, तिकडे काहीतरी विपरीत घडलं आहे. इतकं बोलून तो तडक गाडी घेऊन आशाच्या माहेरी जायला निघाला. साधारण दुपारी 2च्या सुमारास तो आशाच्या माहेरी पोचला. दारात गाडी पार्क करून तो घराच्या दिशेनं निघाला. दारात त्याला प्रतापसिंग म्हणजेच त्याचे सासरे दिसले. चिंताग्रस्त अवस्थेत ते येरझाऱ्या घालताना दिसले.
बाबा, काय झालं? एवढ्या तातडीने का बोलवलं मला? आशा ठीक तर आहे ना? हरीशने काळजीने विचारले. तसे सासऱ्यांनी घराच्या आतल्या दिशेला हात करून त्याला आत जायचा इशारा केला. तसे हरीश आत गेला. आशाच्या खोलीच्या दिशेने जात असताना त्याला एक वेगळ्या प्रकारची गुरगुर ऐकू येत होती. असं जाणवत होतं की कोणतेतरी जंगली श्वापद गुरगुरत आहे. त्याने दबक्या पावलाने आशाच्या खोलीमध्ये प्रवेश केला आणि समोर त्याने जे पाहिलं त्याने त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. आशाला बेडला बांधून ठेवलं होतं. तिचे केस विस्कटलेले होते. डोळ्यात रक्त उतरलं होतं. एवढे लाल डोळे तिचे झाले होते. अंगावर अनेक ठिकाणी जखमा होत्या आणि ती गुरगुर तिच्या घशातून येत होती. आशा, आशा, काय झालंय तुला? असं कोणी बांधून ठेवलंय तुला? असे बोलून हरीश तिला बांधलेला दोर सोडायला गेला. तसे मागून आवाज आला, जावई बापू थांबा, तो दोर सोडू नका, नाहीतर अनर्थ होईल. हरीशने मागे वळून पाहिलं. मागे त्याचे सासरे प्रतापसिंग उभे होते. हे तुम्ही काय बोलताय? अहो, असं कोणी बांधून ठेवतं का स्वतःच्या मुलीला? सोडा तिला आधी, हरीश चिडून म्हणाला.
ए म्हाताऱ्या, ऐकलं नाही का त्या हिरोनं काय सांगितलं ते? सोड मला.
आशाचा आवाज बदलला होता. एका वेगळ्या पुरुषी आवाजात ती हे वाक्य म्हणाली. हरीश तिच्याकडे पाहतच राहिला. त्याला प्रचंड मोठा मानसिक धक्का बसला होता. आशा, अशी काय बोलतेस तू? घाबरतच हरीशनं विचारलं.
आशा? <laughs> कोण आशा? मी वीरेंद्र आहे, वीरेंद्र. तुझ्या आशाचा, <laughs> अरे नाही, माझ्या आशाचा प्रियकर.
एक विक्षिप्त हास्य करून ती दातावर दात वाजवत म्हणाली आणि पुन्हा ती तशीच भेसूर होऊ लागली. हरीशला काय चाललं आहे ते काहीच समजत नव्हतं. त्याने आपल्या सासऱ्यांकडे पाहिलं. प्रतापसिंग यांनी त्याला बाहेर येण्याची खूण केली. तसे ते खोलीतून बाहेर जायला निघाले.
ए म्हाताऱ्या, नीट समजून सांग ह्याला मी कोण आहे ते, आणि त्याला हे पण सांग की आता आशाला सोडून मी जाणार नाही.
त्याच भेसूर आवाजात आशा म्हणाली आणि जोर जोरात हसू लागली. हा सर्व काय प्रकार आहे? कोण आहे हा वीरेंद्र आणि त्याचा आणि आशाचा काय संबंध? चिडून हरीशनं विचारलं. सांगतो, सर्व सविस्तर सांगतो, असे म्हणत प्रताप सिंग बोलू लागले.
आशा 10वीला असताना आमच्या घरी आणि शेतावर काम करायला वीरेंद्र नावाचा गावातला मुलगा येत असत. आधी आशाची आणि त्याची ओळख झाली आणि नंतर ह्याच ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. आमच्या डोळ्यांसमोर त्यांचं प्रेम फुलत होतं, पण आम्हाला त्याचा पत्ता नव्हता. बाहेर त्यांच्या गाठी भेटी वाढल्या होत्या. एके दिवशी एक मजूर काही कामासाठी शेजारच्या गावी जायला निघाला होता. तेव्हा त्याने आशा आणि वीरेंद्रला गावातील बावडीजवळ, जिकडे सहसा कोणी नसतं तिकडे गळ्यात गळे घालून बसलेलं पाहिलं. तसे त्याने मला ह्या सर्व प्रकरणाची खबर दिली. काही वेळाने आशा घरी आली. इतका वेळ कुठे होती असं तिला विचारलं असता तिने मैत्रिणीकडे असल्याचं सांगितलं. खरं खोटं करायला आशाने ज्या मैत्रिणीचं नाव सांगितलं होतं त्या मैत्रिणीकडे आशाचा भाऊ गेला. पण तिकडे गेल्यावर असं समजलं की आशा मैत्रिणीकडे गेलीच नव्हती. थोड्या धाकात आणि थोडा मार खाल्ल्यावर तिने वीरेंद्रचं नाव सांगितलं आणि त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे हे सुद्धा तिनं कबूल केलं. माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि मी त्याच्या घरी जाऊन त्याला समज देऊन आलो आणि पुन्हा जर माझ्या पोरीच्या वाटेला गेला तर मुर्दा पाडेन अशी धमकी सुद्धा देऊन आलो. साधारणपणे 4 दिवसांनी एक घटना घडली ज्याने आम्ही पूर्ण हादरून गेलो. ती म्हणजे आशा वीरेंद्र सोबत पळून गेली होती. आम्ही तिचा सर्व ठिकाणी शोध घेतला, पण ते दोघे काही सापडले नाहीत. आम्ही पोलिसात तक्रार नोंदवली आणि साधारणपणे 3 दिवसांनी पोलिसांनी त्यांना शोधून काढलं. ते दोघे वीरेंद्रच्या आत्याच्या घरी लपून बसले होते. वीरेंद्रने आशाचे अपहरण केले ह्या आरोपाखाली पोलीस वीरेंद्रला पोलीस स्टेशनला घेऊन गेले. हे कळताच इकडे आशाने घरी खाणेपिणे सोडून दिले. तिला त्याच्या सोबत राहायचं होतं, लग्न करायचं होतं, पण आम्हाला ते मान्य नव्हतं. शेवटी तिच्या आईने तिची समजूत काढली. त्या मुलाला विसरून जायला सांगितलं आणि आम्ही जिकडे लग्न ठरवू तिकडेच तिला जावं लागेल असं सांगितलं. आणि जर तिने तसे नाही केलं तर आम्ही दोघं विष खाऊन मरून जाऊ अशी धमकी सुद्धा तिला दिली. त्यानंतर तुमचं स्थळ आलं आणि आम्ही लग्नाची घाई केली. मला माहीत आहे ह्या गोष्टी तुमच्यापासून आम्ही लपवल्या, पण जर सगळं खरं सांगितलं असतं तर तुम्ही लग्नासाठी तयार झाला नसता. मला माफ करा, खरंच माझं चुकलं. रडत हात जोडून प्रतापसिंग बोलत होते.
तुम्ही चूक केली आहे, पण आता त्याचा काहीही उपयोग नाही. आता ती माझी बायको आहे आणि प्रत्येक सुखदुःखात मी तिची साथ देईन हे वचन मी तिला दिलंय. मला सांगा, पुढे त्या मुलाचं काय झालं? हरीशनं विचारलं. तसे प्रतापसिंग पुढे बोलू लागले. लग्नाच्या साधारण 2 दिवसांनी त्याला जामीन मिळाला आणि तो थेट इकडे आला. माझ्या आशाचे तिच्या मनाविरुद्ध लग्न लावून दिलं ना तुम्ही? मी आता कोणाला नीट जगू देणार नाही. प्रत्येकाचा सूड घेईन मी आणि मी माझ्या आशाला अशी जाऊ देणार नाही. ती माझी होती आणि माझीच राहणार. एवढे बोलून तो निघून गेला आणि साधारणपणे 2 दिवसांनी त्याचं प्रेत त्याच बावडीच्या पाण्यात तरंगताना दिसलं, जिकडे आशा आणि वीरेंद्र भेटत होते. आशाला तुम्ही सोडून गेलात आणि 2 दिवसांनी ती विचित्र वागू लागली. एका रात्री उठून ती बावडीच्या दिशेनं जाऊ लागली. नशिबानं मला जाग आली. मी तिला घेऊन घरी आलो तेव्हा तिला शुद्ध नव्हती आणि नंतर अचानक तिला ताप आला. डॉक्टरांनी त्यांचे प्रयत्न केले पण काहीही फरक पडला नाही. ती एक टक कुठेतरी पाहतच राहायची. एका रात्री तिने आत्महत्या करण्याच्या हेतूने स्वतःला जखमी सुद्धा करून घेतलं आणि जेव्हा तिला तिच्या आईनं अडवलं तेव्हा ती अशा विचित्र आवाजात बोलू लागली.
कोणाला सोडणार नाही, आशाला सोबत घेऊन जाणार, ती फक्त माझी आहे,
असं बरळू लागली. गावात असलेल्या ओझाला बोलवलं. त्याने त्याचे प्रयत्न केले पण त्याला सुद्धा जमलं नाही. तसे त्याने एक जागा सांगितली. तिकडे स्वतः पवनपुत्र हनुमान अदृश्य रूपात येऊन आत्मे बाहेर काढतात. ती जागा म्हणजे मेहंदीपूरचे बालाजी मंदिर. ह्या मंदिरात पवनपुत्र हनुमानासोबत प्रेतराज आणि भैरव वास करतात. मला ह्या वयात तिला तिकडे घेऊन जाणं शक्य नाही. तुम्ही आणि तिचा भाऊ जर तिला तिकडे घेऊन गेलात तर माझी पोरगी वाचेल. हात जोडून रडत प्रतापसिंग बोलत होते. काहीही झालं असलं तरी शेवटी हरीशने आशाशी लग्न केलं होतं आणि आशावर त्याचा जीव होता आणि तिला ह्या सर्वातून बाहेर काढण्यासाठी तो तिला घेऊन कुठेही जाऊ शकत होता. त्याने मला कॉल केला आणि घडलेला सर्व प्रकार सांगितला. तसे मी त्याला मदतीचं आश्वासन दिलं. पण आशाला तिकडे घेऊन जाणार कसे हा प्रश्नच होता, कारण ती सहजासहजी तिकडे येणार नव्हतीच. ह्यासाठी आम्ही तिघांनी तिला बांधून घेऊन जायचं ठरवलं. जैसलमेर ते मेहंदीपूर हा 11 तासांचा प्रवास होता. आम्ही कसे तरी करून आशाला झोपेच्या गोळ्या दिल्या. आम्ही रात्रीच निघायचं ठरवलं, जेणेकरून सकाळी मंदिरात पोचू.
रात्री 10:30च्या सुमारास आम्ही निघालो आणि साधारण 9 पर्यंत आम्ही मंदिराच्या परिसरात पोचलो. आशाला जाग केलं तसे तिने आमच्यावर हल्ला केला आणि जोर जोरात ओरडू लागली.
हे कुठे घेऊन आला आहात मला? तुम्ही काहीही केलं तरी मी तिच्या शरीरातून जाणार नाही. तुम्ही काहीही करा, आशा फक्त माझी आहे आणि माझीच राहणार.
भसाड्या आवाजात ती बोलत होती आणि किंचाळत होती. आमच्या तिघांना सुद्धा तिला सांभाळणं कठीण झालं होतं. ती हातपाय मारून स्वतःला सोडवून घेण्याचा प्रयत्न करत होती. त्या मंदिराच्या परिसरात असे अनेक भूताप्रेतानं बाधित लोक होते जे विचित्र पद्धतीने हसत होते, हातवारे करत होते, स्वतःला मारून घेत होते. सर्व परिसर किंकाळ्या आणि त्या बाधित लोकांच्या आवाजानं दुमदुमून गेला होता. इकडे येण्याआधी ओझ्याने आम्हाला इकडचे काही नियम सांगितले होते. इकडे येण्याआधी मांस, मटण, मदिरा, लसूण ह्या गोष्टींचं सेवन कमीत कमी 8 दिवस करू नये. आम्ही तसेही जैन असल्यानं हे आमच्या पथ्यावर होतं. इकडे मिळणारा प्रसाद घरी घेऊन येऊ नये. इकडे कोणाशी बोलू नये, कारण अशी मान्यता आहे की काही वाईट शक्ती ज्या इकडे मुक्त होतात त्या सोबत येऊ शकतात. तसेच इकडे काही खरेदी करू नये. आम्ही सर्व गोष्टींचं पुरेपूर पालन करत होतो. आशाला आम्ही गर्भगृहात नेऊन बसवलं. तिकडे ती शांत बसली आणि अचानक जोरात किंचाळली. तिने स्वतःचं डोकं पकडलं, जणू तिच्या डोक्यावर कोणीतरी वार केला आहे. नंतर ती स्वतःच गाल चोळू लागली आणि एकटीच बडबडू लागली.
नाही सोडणार हिचं शरीर, काहीही झालं तरी नाही सोडणार. माझं प्रेम आहे तिच्यावर, मी नाही सोडणार. तिच्यासाठी मी जीव दिला. आम्ही जिकडे भेटत होतो आणि जिकडे मी जीव दिला तिकडे दुपारी जुन्या आठवणी जाग्या करण्यासाठी ही आली होती. तेव्हाच मी हिच्यावर काबू मिळवला. आता ही माझ्या सोबतच जाणार.
भसाड्या आणि विचित्र आवाजात ती बोलत होती. असं वाटत होतं की ती कोणाशी तरी बोलत आहे. बहुधा कुठल्या तरी अदृश्य शक्तीने तिच्या केसांना पकडलं आहे आणि ती शक्ती तिला कानाखाली मारत आहे असं वाटत होतं. पण प्रत्यक्षात आम्हाला तिकडे कोणीच दिसत नव्हतं. पण तिला होणारा त्रास, वेदना मात्र दिसून येत होत्या. हा एक चमत्कार होता जो आम्ही प्रत्यक्ष पाहत होतो. तिच्यापासून एक हातवर लांब बसून आम्ही हे सर्व पाहत होतो. काही वेळ गेला. त्रास सहन करून आशा आता दमल्यासारखी वाटत होती.
ठीक आहे, मी जातो, मी जातो, पण मला मुक्ती हवी आहे. कारण जर आशा माझ्या सोबत नसेल तर मी ह्या प्रेत योनीमध्ये राहून तरी काय करू? मला मुक्ती द्या.
आशा त्याच भसाड्या आवाजात बोलली. काही वेळ गेला तसे आशा बेशुद्ध झाली. तसे अचानक तिच्या शरीरातून एक काळी सावली बाहेर पडून समोर असलेल्या बालाजी म्हणजेच मारुतीरायाच्या मूर्तीमध्ये विलीन होताना आम्हाला दिसली. आधी तर आमचा आमच्या डोळ्यांवर विश्वास बसला नाही, पण तो ओझा म्हणाला होता ते खरं होतं आणि आम्हाला ते पटले देखील. स्वतः बालाजी म्हणजेच पवनपुत्र हनुमान तिकडे येऊन आपल्या भक्तांचे कष्ट दूर करतात. आशा बेशुद्ध झाली होती. त्यानंतर एक पुजारी बाबा आले आणि त्यांनी तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले आणि आमच्याकडे पाहून तिला बाहेर घेऊन जायचा इशारा केला. अशाच बेशुद्ध अवस्थेत आम्ही तिला कसे तरी घरी घेऊन आलो. दुसऱ्या दिवशी ती शुद्धीवर आली तेव्हा आशा नॉर्मल दिसत होती. तिला हरीश आणि मी कधी आलो, तिच्या हातावर जखमा कशा झाल्या हे काहीच आठवत नव्हतं. तिला फक्त एवढंच आठवत होतं की एक अतिशय तेजस्वी प्रकाशाचा गोळा होता आणि त्यामध्ये एक आकृती दिसत होती. ती आकृती धुसर दिसत होती, पण त्या आकृतीमध्ये अजून काहीतरी होतं जे त्या आकृतीने आपल्या खांद्यावर घेतलं होतं. तिच्या कानात एक मधुर आवाज घुमत होता जो तिला सांगत होता, बेटा उठ आता, तुझ्यावर आलेलं संकट मी दूर केलं आहे. तिने जेव्हा आम्हाला हे सर्व काही सांगितलं तेव्हा आम्हाला सुद्धा समजलं की संकटमोचन प्रभू रामसेवक पवनपुत्र हनुमानानेच आशाला दर्शन दिलं होतं आणि स्वतः तिच्यावरचे संकट दूर केले होते. आशाला अजून सुद्धा माहीत नाही की हरीशला तिचे लग्नाआधीचे प्रेम संबंध माहीत आहेत. ना तिने कधी ते सांगितले ना त्याने कधी ते विचारले. आता आशा आणि हरीश यांचा मुलगा हॉटेलमध्ये लक्ष घालतो. आशा आणि हरीश दर शनिवारी मारुतीची पारायण करतात आणि त्यांनी एक छोटे मंदिर सुद्धा हॉटेल परिसरात बांधले आहे. मित्रांनो, मेहंदीपूर ही अशी पवित्र जागा आहे जिथे लोकांना प्रचिती येते. भूतप्रेत बाधा तिकडे बरी होते आणि स्वतः बालाजी म्हणजेच आपले राम भक्त हनुमान स्वतः येऊन ती दूर करतात. तुलसीदास यांनी म्हटलंच आहे, भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, बजरंग बली की जय.
बजरंग बली की जय.
मित्रांनो, आपल्याला ही कथा कशी वाटली ते जरूर कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.